नमस्कार मंडळी. मंडळी आजचा विषय असणार आहे येणारं नवीन वर्ष दोन हजार चोवीस आपल्या मकर राशीसाठी कसं असणार आहे त्या विषयाच्या माहितीचा. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला येणाऱ्या नवीन वर्षाच्या अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा. मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याशी संवाद साधतोय आपल्या सगळ्यांचं यूट्यूबवरील आवडतं चॅनल Jyotish Katta यामधून. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. हे राशी भविष्य आपण चंद्र राशी आणि लग्न राशी अशा दोन राशीनुसार माहिती करून घेतोय, तेव्हा आपल्याला कुंडलीतल्या ह्या दोन्ही राशी माहिती करून ते दोन्ही व्हिडिओ पाहायचे आहेत आणि सुवर्णमध्य साधायचं आहे, समजून घ्यायचं आहे. तसेच मंडळी महत्त्वाची सूचना, राशी भविष्यातल्या सगळ्या गोष्टी तंतोतंत लागू पडतील बिलकुल नाही, नेहमीच सांगतो आम्ही, कारण मूळ कुंडलीतले तुमच्या ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार या ग्रहांच्या गोचर भ्रमणाचा परिणाम आपल्याला मिळत असतो, हे विसरून चालणारच नाही. तेव्हा आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहयोग अवश्य जाणून घ्या. परंतु मंडळी काही महत्त्वाचे मिळणारे ढोबळ परिणाम, मग ते शुभ असतील किंवा अशुभ सुद्धा असू शकतील, हे मात्र अवश्य अनुभवायला मिळतील, म्हणून व्हिडिओ संपूर्ण पहा. तसेच आरोग्य, गुंतवणूक, नातेसंबंध याविषयी आपल्या राशीला कुठल्या महिन्यामध्ये होऊ शकतो लाभ आणि कुठल्या महिन्यामध्ये आपल्याला लागायचे, सांभाळायला लागणार आहे याची माहिती घ्यायची. अगदी त्याचप्रमाणे शुभ परिणाम वाढवण्यासाठी कुठले करायचे अगदी साधे सोपे उपाय ह्या वर्षभरासाठी व्हिडिओच्या शेवटच्या भागात, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण सगळ्याच्या सगळा पहा. चला तर मग जाणून घेऊया नवीन वर्ष आपल्या मकर राशीसाठी, शनिग्रहाच्या या मकर राशीसाठी कसं असणार आहे. म्हणजे वार्षिक राशीफळ जाणून घेण्यासाठी गुरु, शनी, राहू, केतू या महत्त्वाच्या चार ग्रहांच्या गोचर भ्रमणाचा अभ्यास अतिशय महत्त्वाचा असतो. त्यापैकी सुरू करूया या वर्षातल्या आपल्याच राशीचा स्वामीग्रह शनी आपल्याला काय बरं फळ प्राप्त करून देतोय त्याविषयीची संपूर्ण माहिती सगळ्यात आधी. आपल्याला ठाऊक आहे की सध्या आपल्या शनिग्रहाची साडेसाती सुरू आहे आणि ह्या साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे, म्हणजे शनिग्रहाचं अकराव्या कुंभ राशीतून गोचर भ्रमण सुरू आहे. आपल्या कुंडलीच्या दुसऱ्या घरातून हे भ्रमण सुरू आहे, ज्याला आपण धनस्थान, कुटुंबस्थान, वाचास्थान म्हणून ओळखत असतो. कुंभ ही शनिग्रहाची मूळ त्रिकोण राशी असल्यामुळे शनिग्रह या राशीमध्ये अत्यंत शुभ फळ देतो. त्यातच शनी ज्या घरात असतो किंवा ज्या घरातून गोचर भ्रमण करतो त्या घराविषयी सुद्धा शुभ फळं निर्माण करतो. तसंही आपली मकर राशी ही कष्टाळू, प्रामाणिक पद्धतीने काम करणारी असल्यामुळे शनिग्रहाची शुभ फळं या काळात आपल्याला मिळण्याचे अत्यंत शुभ योग जास्त प्रमाणात सुरू राहतील. शनी हा कर्मप्रधान ग्रह असल्यामुळे आपल्या प्रामाणिक कष्टाला शनी नेहमीच शुभ फळं देतो, यशाचा मार्ग मोकळा करतो, थोडा विलंब लावतो. अर्थात हे यश पदरात पूर्णपणे पडायला काहीसा विलंब मात्र लागतो, उशीर. त्यामुळे आपल्याला यश मिळेपर्यंत अत्यंत धैर्य आणि संयम बाळगावा लागतो, तेही तितकंच खरं. सध्या शनी जो आपल्या राशीचा म्हणजे प्रथम स्थानाचा स्वामीग्रह असल्यामुळे आपल्या व्यक्तिमत्वाला उभारी देण्याचं काम करताना दिसतोय. आपल्या प्रयत्नांची दखल घेतली जाऊन योग्य तो मोबदला मिळवण्यासाठीचा काळ आपल्या बाजूने शुभ आणि लाभ फलदायक देताना हा शनी दिसतोय. आपल्याकडे आलेला असलेल्या अनुभवाचा जो आपण स्वतः मिळवलेला असतो त्याविषयी इतर लोक आपल्याकडून सल्लामसलत करायला आणि त्यानुसार त्यांचं कार्य सफल करून घेण्यासाठी आपली मदतसुद्धा घेतील. तर आपल्या कष्टाचं, आपल्या कार्याचं समाजाकडून, कुटुंबाकडून, कार्याच्या ठिकाणाकडून गोड कौतुकसुद्धा या काळात होताना दिसेल.
त्यामुळे या वर्षभरामध्ये आपला मानसन्मान तर होईलच, परंतु आपण करत असलेल्या कार्याचा शुभ परिणाम, शुभ लाभसुद्धा पूर्णपणे पदरात पडायला मदत होईल. आपल्यावर असलेल्या आपल्या कुटुंबाच्या जबाबदाऱ्या आपल्याकडून व्यवस्थितपणे आपण पूर्ण करू शकाल. स्वतःबरोबरच आपल्या कुटुंबाच्या आर्थिक सुबत्तेच्या आपल्या प्रयत्नांना चांगलं यश मिळवून देऊ शकाल. त्यामध्ये चांगलं यश आपल्याला सुद्धा मिळेल. बऱ्याच काळापासून रखडलेली जमीन जुमल्याची कामं, काही आर्थिक महत्त्वाची कामं, काही महत्त्वाचे व्यवहार जे आपल्या कुटुंबाशी संबंधित आहेत ते आपल्या प्रयत्नांनी सुटायला लागतील. तसेच वडिलोपार्जित जमीन जुमला, संपत्ती यामधले कुटुंबातील वादविवाद संपवण्याला चांगलं यश मिळण्याची संधी या वर्षभरामध्ये मिळताना दिसते आहे. जुनी कोर्ट कचेरीची प्रलंबित कामं एखाद्या मध्यस्थांच्या मार्फत कोर्टाबाहेर सोडवण्याचा प्रयत्न करून जरूर करून पाहायला हरकत नाही. तर काही कोर्टाच्या कामात आपल्या बाजूने निकालसुद्धा लागतील, तेव्हा अशा कामात व्यवस्थित लक्ष दिल्यास उत्तम राहील. शनी हा शेतजमीन, बांधकाम साहित्य, बांधकाम, मशिनरी, हार्डवेअर, ऑटोमोबाईल, माती, सिमेंट, लोखंड, पोलाद, तेल, accounting, share market, consultancy services, tax consultant, petrochemical, कायदा, लॉ, आर्थिक नियोजनकार या विषयाला अधिक यश देणारा असल्यामुळे अशा क्षेत्रामध्ये आपल्या राशीच्या मंडळींना हे वर्ष अधिक लाभाचं राहत आहे. तर ज्यांना लाँग टर्ममध्ये गुंतवणूक करायची आहे त्यांनीसुद्धा या वर्षात आपल्या गुंतवणुकीचे योग्य नियोजन करायला काळ उत्तम राहील. तसेच मगाशी आपण सांगितलेल्या कार्यामध्ये काही मोठे निर्णय घ्यायचे असतील, त्यामध्ये नव्याने पदार्पण करायचं असेल, करिअर सुरू करण्यासाठी शिक्षण घ्यायचं असेल तर अवश्य आपण या वर्षात तो विचार एक्झिक्यूट करू शकता, पाळू शकता. मात्र शनीची दृष्टी अशुभ समजली जाते. शनी कुंडलीच्या तीन घरांवरती दृष्टी टाकतो. शनीला तिसरी, सातवी आणि दहावी दृष्टी असते. अशा शनिग्रहाची दृष्टी आपल्या सुख, अष्टम म्हणजे याला मृत्यूस्थान म्हणतात आणि लाभस्थानावर पडते आहे. त्यामुळे आपल्याला सुखाच्या बाबतीमध्ये काही अप अँड डाऊन परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता या काळात आहे. विशेष करून काही कार्यात प्रचंड धावपळसुद्धा करावी लागेल. एखादं जुळून आलेलं कामात कारण नसताना विलंब होणं अशासारखे अनुभव आपण घेऊ शकता. जुन्या वाहनांच्या किंवा वास्तूच्या संदर्भात काही कामं निघून खर्च वाढू शकतो. तर भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदीच्या वेळी विशेष काळजी घ्या. विशेष करून जुनं घर किंवा वाहन घेतेवेळी पूर्ण माहिती आणि मार्गदर्शन घेऊनच व्यवहार केल्यास उत्तम राहील. तसेच आपल्या स्वभावातला हट्टीपणासुद्धा वाढताना दिसेल. अशा वेळी काही जुनी जाणकार मंडळी आपल्याला काही सल्ला, मार्गदर्शन देत असतील तर त्याकडे बिलकुल दुर्लक्ष करू नका. शनीची सातवी दृष्टी ही कुंडलीच्या आठव्या घरावर अशुभ स्थानावर पडते. तसं पाहिलं तर ही दृष्टी शुभ समजली जाते. विशेष करून ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये अचानक धनलाभाचे योग आहेत त्यांना तर या काळात धनलाभाचे अनुभवसुद्धा येऊ शकतील. इतरांनी मात्र वाहन चालवताना काळजी घ्या असं शनीची दृष्टी सांगते. अवघड आणि अडचणीच्या ठिकाणी स्वतः ड्रायव्हिंग करणं, लांबचे प्रवास स्वतः वाहन चालवून करणं, रात्रीचं ड्रायव्हिंग करणं अशा गोष्टी या वर्षभरात टाळलेल्या उत्तम राहतील. आपल्या कार्याशी संबंधित महत्त्वाची कागदपत्र थोडी जास्त सांभाळा. तर महत्त्वाचे होणारे व्यवहार उगाच उघड करू नका. सगळेच आपले हितचिंतक नसतात हे ध्यानात ठेवून व्यवहार करा.
तर शनीची दहावी दृष्टी ही लाभस्थानावर पडत असल्यामुळे आपल्या जवळच्या लोकांकडून, आपल्या कुटुंबातील म्हणण्यापेक्षा मित्रपरिवाराकडून व्यवहाराच्या बाबतीत सावध पवित्रा घेणं उत्तम राहील. शक्यतो आर्थिक व्यवहारामध्ये जामीन राहणं, उसनवारी उधारी टाळलेली उत्तम. तसेच आपण व्यापार करत असल्यास उधारीचे काम मोठ्या प्रमाणात करणं टाळा आणि जुन्या उधारीच्या वसुलीसाठी अधिक सक्षमपणे आपलं काम वाढवा, नाहीतर त्यामुळे व्यवसायातील अडचणी वाढतील. चुकीच्या लोकांपासून, गैरव्यवहारापासून स्वतःला लांब ठेवा, नाहीतर कोणाच्या खांद्यावर कोणाचे ओझे अशी परिस्थितीमध्ये आपण अडकू शकाल आणि दुसऱ्याचा प्रॉब्लेम आपल्या गळ्यामध्ये अडकून घ्याल. तेव्हा सावधानता ठेवा, हाच एकमेव मार्ग. लाभस्थानावर शनीची दृष्टी पडत असल्यामुळे ज्यामध्ये शनी त्याच्यामध्ये अत्यंत धोका आहे अशा व्यवहारामध्ये सांभाळून पैसे गुंतवा. लोभाला बळी पडून तर बिलकुल गुंतवणूक करू नका. शेअर मार्केटचा अभ्यास करत असाल तर गुंतवणूक करण्याची रिस्क घ्या. त्याचप्रमाणे जी मंडळी शेअर मार्केटमध्ये इझी मन मनी मिळवण्याच्या हेतूने आले आहेत त्यांनी मात्र, किंवा फक्त समोरच्याकडून टिप्स घेऊन गुंतवणूक करत असेल तर त्यांनी या व्यवहारातून पहिल्यांदा बाहेर पडा. त्यामुळे योग्य अभ्यास आणि योग्य मार्गदर्शन घेऊनच गुंतवणूक करण्याचा सल्ला शनी महाराज आपल्या मंडळींना देत आहेत आणि ही लाभस्थानाची दृष्टी आपल्याला सावध करते आहे. माहिती घेऊया गुरुग्रहाचं गोचर भ्रमण, त्याचं फळ. गुरु एक मे दोन हजार चोवीस पर्यंत आपल्या कुंडलीच्या चौथ्या घरातून म्हणजे सुखस्थानातून गोचर भ्रमण करतोय. कुंडलीचं हे केंद्रस्थान असल्यामुळे शुभ फळं मिळतील. आर्थिक बाबतीमध्ये मोठा लाभ नाही, परंतु आर्थिक बॅलन्सिंग राखायला मदत हा गुरुग्रह अवश्य करेल. अशा वेळी फक्त एकच गोष्ट सांभाळायची, ती म्हणजे आपल्या व्यवहारातील वेळेचं केलेलं नियोजन करण्याची सवय. त्यामुळे काही चांगल्या संधीचं आपण सोनं करू शकाल. बऱ्याचदा आपण जास्त काम मिळवण्यासाठी वाटेल ती मेहनत घेतो, परंतु एकदा काम वाढलं तर ते पूर्ण वेळेत पूर्ण करून न दिल्यामुळे आपल्यावरचा आपल्या क्लायंटचा विश्वास मात्र उडतो, जे अर्थातच आपल्यासाठी आपल्या कार्यासाठी योग्य नाही. तेव्हा टाईम मॅनेजमेंटला प्रचंड मेहनत करा, महत्त्व द्या. कोणालाही अवास्तव आश्वासनं किंवा शब्द देऊन बसू नका. गुरुग्रहाची आठव्या, दहाव्या आणि बाराव्या घरावरील पडणारी शुभदृष्टी आपल्याला नोकरीच्या ठिकाणी चांगल्या लाभाच्या संधी निर्माण करेल. तर ज्यांना नोकरीमध्ये बदल करायचा आहे त्यांनी या काळात मार्गदर्शन आणि माहिती घेऊन अवश्य प्रयत्न करायला हरकत नाही. तसेच परदेश गमन करण्याची संधी सुद्धा आपण मिळते तर लक्ष ठेवा. ज्यांचा इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट क्षेत्रातला व्यवसाय आहे त्यांना या काळात लाभ मिळवायला मदत तर होईलच, तर आपला व्यवसाय ज्यांना परदेशात घेऊन जायचा आहे त्यांनी सुद्धा या काळात अवश्य मेहनत घ्यायला हरकत नाही. ज्यांना परदेशात स्थायिक व्हायचं आहे त्यांच्यासाठी जी काही तयारी करावी लागते कागदपत्रांची, त्या तयारीला लागा, संधी मिळण्याचा योग आहे. मात्र मूळ पत्रिकेत गुरुग्रहाची महादशा किंवा आंतरदशा मात्र सुरू असावी. गुरुग्रह आपली राशी परिवर्तन आणि स्थान परिवर्तन करणार आहे एक मे चोवीस पासून. त्यामुळे मे ते डिसेंबर दोन हजार चोवीस या काळात अजून जास्त लाभ आपल्याला आपल्या राशीच्या मंडळींना होताना दिसतोय, कारण गुरुग्रह राशीला पाचव्या घरातून भ्रमण करून शुभ फळांची ताकद अजून वाढवताना दिसतोय, ज्याचा सर्वाधिक लाभ पहिल्यांदा तर विद्यार्थी वर्गाला होताना दिसतोय. महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी आपण योग्य मेहनत घेतल्यास यश मिळवायला सोपं जाईल. मनासारख्या शिक्षण संस्थेत प्रवेश मिळवण्याचे स्वप्न पूर्ण होताना दिसेल. तर गुरुची भाग्यस्थानावरील शुभदृष्टी परदेशात शिक्षण घेण्यासाठी जाण्याचे स्वप्न पूर्ण करायला मदत करेल. ज्या मंडळींना राजकारणात सक्रिय सहभागी व्हायचं आहे, आपलं करिअर घडवायचं आहे, त्यांनी अवश्य प्रयत्न वाढवायचे आहेत. तर सामाजिक कार्याची चळवळ उभी करायची आहे, त्यांनी अवश्य पुढाकार घ्यायला हरकत नाही. भाग्याची साथ आपल्या प्रयत्नांना मिळण्याची वेळ आणि संधी दोन्ही या काळात आपल्या बाजूने आहेत, कारण गुरुग्रहाची शुभदृष्टी एकाच वेळी आपल्या लाभ आणि प्रथम स्थानावरती पडते आहे, ज्यामुळे समाजातील मानसन्मान वाढायला सुद्धा मदत होईल. तसेच जी मंडळी कला, संस्कृती आणि क्रीडा क्षेत्राशी जोडलेली आहेत त्यांना सुद्धा योग्य प्रतिसाद, सन्मान, मानसन्मान मिळायचे योग आहेत. गुरुग्रहाच्या शुभदृष्टीचा परिणाम म्हणून कुटुंबातील रखडलेली धार्मिक आणि मांगलिक कार्य पूर्ण व्हायला मदत होईल. बऱ्याच काळापासून रखडलेली विवाहाची कुटुंबातली विवाहाची कामंसुद्धा पूर्ण होतील. अगदी आपल्यासुद्धा लग्नाचे सूर जुळून यायला मे ते डिसेंबर हा कालखंड शुभ राहील. आपण मात्र पूर्ण तयारीत राहायला पाहिजे. तर दाम्पत्य जीवनामध्ये संततीचा विचार करण्यासाठी निर्णय घेऊ शकता. आपल्या कामाच्या कार्याच्या बरोबरीने आपण एखादा हॉबी, ज्याला छंद म्हणतो, जोपासत असाल तर त्यामध्ये सुद्धा चांगलं यश आणि मानसन्मान मिळण्याचे योग राहतील या काळामध्ये. आणि या छंदाचं मुख्य कार्यात रूपांतर करण्याचा योग सुद्धा जुळून आलेला आहे, तेव्हा अवश्य विचार करू शकता. नवीन उत्पन्नाचे स्रोत त्यातून तयार तुम्ही करू शकता. तेही तसेही मकर राशी एकापेक्षा अधिक क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी प्रसिद्ध आहेच. आपल्या ध्येयसिद्धीला पूर्णत्वाला न्यायला हे वर्ष अत्यंत अनुकूल राहणार आहे. काही धार्मिक यात्रा या काळात घडतील तर परदेशात सुद्धा आपली एखादी वारी घडेल. अगदी अचानक आध्यात्मिक चिंतन करण्याकडे कल राहिला, त्यामुळे मानसिक आधार आणि मानसिक बळ मिळायला मदत होईल. मात्र एका बाजूला आपल्याला आपल्या घरातील नातेसंबंध मात्र सांभाळायचे आहेत. विशेष करून आपल्या भावंडांशी जर काही जुने मतभेद असतील तर अत्यंत सावधानतेने, शांततेने ते सोडवावे लागतील. पितृक संपत्तीचं नुकसान होणार नाही याकडे लक्ष द्यावं लागेल, म्हणजे त्यातलं यश मिळायचं असेल तर लक्ष द्या. तसेच मोठेपणा मिळवण्याच्या नादात कर्ज मात्र काढून कर्जबाजारीपणा वाढवू नका. आर्थिक नियोजन करूनच चाला. आता जाणून घेऊया राहू केतूचं गोचर भ्रमण कसं राहील आपल्या राशीसाठी. राहू पराक्रम म्हणजे तिसऱ्या घरातून, तर केतू भाग्य म्हणजे नवव्या घरातून गोचर भ्रमण करणार आहे, तेही संपूर्ण वर्षभरासाठी. हे भ्रमण तसंही शुभ मानलं जातं. आपल्या पराक्रमामध्येच म्हणजेच कुठलेही काम करण्यामधील धाडसामध्ये वाढ झालेली दिसेल. तर राहू हा धैर्य आणि संयम वाढवायला मदत करतो, याचा अनुभव आपण या वर्षात घेऊ शकाल. केतू आपल्या आध्यात्मिक प्रगतीला मदत करेल. तर जी मंडळी धार्मिक आध्यात्मिक क्षेत्राशी निगडीत कार्य करतायत त्यांना हा काळ अधिक अनुकूल राहण्याचे वेळ आणि योग आहेत. वास्तू, ज्योतिष, रेकी, हिलिंग, मंत्रशास्त्र अशा गूढ विषयाचा अभ्यास करण्याकडे कल राहील. आपल्या आता सुरू असलेल्या कार्यक्षेत्रामध्ये वाढ करण्याची संधी या वर्षामध्ये राहू केतूमध्ये मुळे मिळताना दिसेल.
म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयावरती च्या नंबरवरती व्हॉट्सअप करून आधी आपण माहिती घ्या कशा प्रकारे आपल्याला मार्गदर्शन केलं जातं आणि त्यानंतर आपले अपॉइंटमेंट बुक करा. म्हणजे हे कुंडली मार्गदर्शन जे आम्ही करतो ते फोनवरून करत असतो, त्यामुळे अगदी आपण देशातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याशी सहज मार्गदर्शन करण्यासाठी संपर्क साधू शकता. त्यासाठी नंबर आहे nine eight nine two one five six one six three. तर मंडळी आता जाणून घेऊया आपल्या राशीसाठी काही महत्त्वाच्या इतर ग्रहांच्या योगाने निर्माण झालेले काही गोष्टी. पहिले, आपल्या कुंडलीच्या भाग्यस्थानात बुध ग्रहाची राशी असल्यामुळे बुध हा ग्रह आपला भाग्येश ग्रह आहे आणि या बुध ग्रहाचे शुभ परिणाम चौदा जून ते एकोणतीस जून आणि एकोणतीस सप्टेंबर ते दहा ऑक्टोबर या काळात आपल्याला आर्थिक लाभाची संधी मिळवून देतील. तर काही महत्त्वाच्या कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी यश मिळवायचा काळ राहील. सरकार दरबारी महत्त्वाच्या असलेली काही लायसन्स, सर्टिफिकेट्स, दाखले मिळवण्यासाठी सुद्धा हा कालखंड उत्तम आहे. तसेच समाजातील कार्यातील महत्त्वाच्या व्यक्तींशी असलेले संबंध जुळून यायला सुद्धा याच काळात मदत होईल. अतिमहत्त्वाच्या डॉक्युमेंट्सवरती सही करण्यासाठी, नवीन व्यापार सुरू करण्यासाठी या काळात अवश्य विचार करू शकता, संधी घेऊ शकता. मात्र सात मार्च ते पंचवीस मार्च या काळात कुठलेही महत्त्वाचे निर्णय घेतेवेळी सांभाळा, कारण बुध त्याच्या नीच राशीतून मीन राशीतून गोचर भ्रमण करतोय. अशा वेळी वादावादीचे आणि गैरसमजाचे प्रसंग टाळायचेच आहेत. या काळामध्ये आपल्या भावंडांच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष द्या. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शुक्र ग्रह. शुक्र हा आपल्या पंचम स्थानाचा म्हणजे शुभ स्थानाचा स्वामी ग्रह असून त्याचं एकतीस मार्च ते चोवीस एप्रिल या काळात मीन या त्याच्या उच्च राशीमधून पराक्रम स्थानातून होणारं शुभ भ्रमण कामानिमित्ताने देश विदेशातल्या यात्रा घडवण्याचा योग तयार करतोय. तसेच या काळामध्ये काही रखडलेली येणी वसूल करण्याचे प्रयत्न केल्यास धनलाभ होऊ शकतो. मात्र चोवीस ऑगस्ट ते अठरा सप्टेंबर या काळात आर्थिक व्यवहार सांभाळून करा, उधारी उसनवारी टाळा. तर अठरा सप्टेंबर ते बारा ऑक्टोबर या काळात शुक्रग्रहाचं गोचर भ्रमण दशम स्थानातील भ्रमण हे नोकरदार मंडळींना आर्थिक लाभाचं ठरतंय. तिसरी महत्त्वाची गोष्ट, एक जानेवारी ते पंधरा जानेवारी, पंधरा जून ते सोळा जुलै या काळात आपल्या आरोग्याच्या जुन्या समस्यांकडे दुर्लक्ष करू नका, आरोग्य सांभाळा. रविग्रहाचं अशुभ स्थानातून होणारं भ्रमण. मंडळी, आपल्या राशीचा स्वभाव काय आहे, आपण नक्की कुठली घ्यावी आरोग्याची काळजी, आपल्या राशीतली नक्षत्र काय सांगतात, कुठली करावी मंत्र उपासना, अशा विविध गोष्टींच्या संदर्भातली जर आपल्याला माहिती घ्यायची असेल तर या संदर्भातले व्हिडिओ आपण आधीच प्रकाशित केलेले आहेत. त्या सगळ्या व्हिडिओंची लिंक ना खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते व्हिडिओ पाहून अवश्य माहिती घ्या. तर मंडळी, ही होती आपल्या मकर राशीची ग्रहस्थिती नवीन वर्षामधल्या दोन हजार चोवीसमधली. तर या वर्षातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला शनी महाराजांची उपासना थोडी अजून वाढवायची आहे. त्यासाठी रोज हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्राचं पठण अवश्य करा. अगदी स्त्रियासुद्धा करू शकतात. तर शनीचा प्रकोप कमी करण्यासाठी शिव उपासनेमधील बिल्वाष्टक स्तोत्राचा रोज एक पाठ अवश्य करा. तसेच शिवमंत्र ओम नमः शिवाय एक माळ रुद्राक्षाच्या माळेवर केल्यावर उत्तम. शक्य झालं तर शनिवारी मारुती किंवा शनी महाराजांचं दर्शन घेणं उत्तम राहील.
शुक्रवार आणि पौर्णिमा या दिवशी महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे पठण श्रीयंत्रासमोर केल्यास अतिउत्तम राहील. ज्यांना रुद्राक्षाबद्दल आवड आहे त्यांनी आपल्या पूजेमध्ये एकमुखी किंवा अकरामुखी रुद्राक्ष पूजेत ठेवणं आणि त्याचं दर्शन घेणं उत्तम. व्यावसायिक मंडळीने आपल्या व्यवसायाच्या स्थानामध्ये उत्तर दिशेच्या भिंतीवर लक्ष्मी कुबेर यंत्राची स्थापना करू शकता. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनिग्रह अशुभ असेल त्यांनी अवश्य ओम शनिदेवाय नमः या मंत्राचा पाठ रोज एक माळ संध्याकाळी करावा. म्हणजे आध्यात्मिक साधना उपासना आपलं आत्मबळ, मानसिक बळ वाढवायला मदत करतं. आलेल्या चांगल्या वाईट प्रसंगामध्ये धैर्याने तोंड द्यायला मदत करतं. त्याचप्रमाणे मंडळी, लक्ष्मी उपासना ही आपल्या कार्यातली संपन्नता वाढवण्यासाठी, लक्ष्मी स्थिर करण्यासाठी करत असतो आपण. तर दत्त महाराजांची उपासना हे जीवनातले कष्ट, नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी, आध्यात्मिक कल वाढण्यासाठी करत असतो. अशाच विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना उपासना करण्यासाठी ज्योतिष कट्टाच्या वतीने नरसोबावाडी येथे जानेवारीच्या सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस शुक्रवार, शनिवार, रविवार या दिवशी धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपल्याला सुद्धा या कार्यक्रमात सहभागी व्हायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयामध्ये प्रत्यक्ष फोन करायचा असेल तर सकाळी दहा ते दुपारी दोन, संध्याकाळी पाच ते आठ ह्या वेळेत फोन करा किंवा व्हॉट्सअप करून माहिती घ्या. दोघांसाठी नंबर एकच आहे, nine eight nine two one five six one six three. म्हणजे आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली आहेत, स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अतिशय सुंदर पुस्तक चैतन्य लहरी, भारतात कुठेही असाल, मगाचा जो नंबर सांगितला त्या nine eight nine two one five six one six three नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करा. भारतात कुठेही असाल आपल्यापर्यंत हे पुस्तक पोहोचवलं जाईल. अगदी याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला अतिशय सुंदर ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभमुहूर्तावर अभिमंत्रित सिद्ध केलेली विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी किंवा विविध प्रकारची रुद्राक्षसुद्धा आपण मागवायची असतील तर आधी व्हॉट्सअप करा, संपूर्ण माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. तर मंडळी, ही होती आपल्या मकर राशीची दोन हजार चोवीस या वर्षाची संपूर्ण माहिती. दर महिन्याला आपण व्हिडिओ प्रकाशित करत असतो. फेब्रुवारीपासून प्रकाशित होणारे सगळे व्हिडिओ पाहायला विसरू नका. त्या त्या महिन्यातलं वैशिष्ट्य सांगितलं जातं प्रत्येक राशीसाठी. तर मंडळी, आजचा विषय कसा वाटला आवर्जून कळवा. कळावे लोभ असावा. धन्यवाद.